शेतकरी बांधवांनो, आता बरेचसे शेतकरी ऊस लागवड जे आहे ते नियोजन करताय किंवा काही शेतकऱ्यांनी रोपांच्या साहाय्याने जे आहे ते फुले ऊस 15-0-12ची लागवड केलेली आहे. तर आम्ही इथं अंबेजोगाई तालुक्यातल्या तडबोरगावला आहेत. तर आता काही शेतकऱ्यांची तुटाळ झालेली आहे, आता रोपं उपलब्ध होत नाहीत, मग ती तुटाळ भरून काढायची तर मग रोपांच्या ऐवजी कांडी लागवडीचं जे आहे ते शेतकरी प्राधान्य देत आहेत. तर हा प्लॉट आहे इथला तडबोरगावचा फुले ऊस 15-0-12चा. तर ज्यांना <clears throat> कोणाला ह्या ऊसाची लागवड करायची आहे तर त्या अनुषंगाने जे आहे ते आपण हा व्हिडिओ जो आहे तो बेने उपलब्धतेच्या अनुषंगाने जे आहे ते शेअर करतोय. तर संबंधित इथले म्हणजे ह्या प्लॉटचं मॅनेजमेंट करणारे शेतकरी महोदय आहेत, त्यांच्यासोबत चर्चा करू. हे जे आहे ऊस, तुम्ही रोपं कुठून घेतले होते?
राणी कारखाना नॅचरल.
ओके. तर लागवड कधीची आहे?
नोव्हेंबरची.
बरं, तुमचं पूर्ण नाव सांगा आणि तुमचा मोबाईल नंबर आणि गावाचं नाव सांगा.
ज्ञानेश्वर गंगाधर शितुळे.
हां.
राहणार तटबोरगाव. मोबाईल नंबर 8007049948.
ओके. तर ज्या शेतकऱ्यांना 15-0-12ची लागवड करायची आहे त्यांनी जे आहे ते इथं ह्यांना संपर्क साधू शकता. ह्याच्यात फक्त एक लक्षात घ्या, काही ठिकाणी कडनं जे आहे ते अशा पद्धतीनं पांगशा फुटलेल्या आहेत, म्हणजे प्लॉटची काय परिस्थिती आहे ती मी फक्त दाखवतोय. आता सरसकट सगळीकडंच नाही आहे, हे कडाच्या साईडनं पाणी वगैरे साचून काही ठिकाणी असं आहे. पण ज्यांना काही मोळ्या समजा हे लावायच्या आहेत तर त्या पद्धतीनं थोडंसं निरीक्षण घेऊन इथलं पांगशा न फुटलेलं बेणं अशा पण निवड पद्धतीनं, आणि काही ठिकाणी आता इथं हे 86-032ची ही आहे किंवा काही ठिकाणी 10,000ची त्यांनी तुटाळ म्हणजे रोपं हे नसल्यामुळे तिथं केलेलं आहे. तर फक्त हे सगळं बघून हा जो काही ओरिजिनल 15-0-12 आहे लगेच लक्षात येतो आपल्याला. त्या पद्धतीनं जे आहे ते आपण बेणं ज्यांना ज्यांना लागणार आहे किंवा तुटाळीसाठी ज्यांना काही मोळ्या हे आहेत तर त्यांनी ह्यांना संपर्क साधून त्याप्रमाणे जे आहे ते हे बेणं घेऊन जाऊ शकता.